बाबा, अरे मी का नवीन नवरी आहो का? मी का नवीन नवरी आहो का? पण नारळ किस्ता येते का नाही बघू. ए, कोणी सांगाल कोणी सांगाल वरमाईने आणून दिला का इथल्या? ए, आई बाबा, लोक बोलतील वरमाईने का इथल्या आणून दिला का? दिलं आता आम्ही दिलं. आमच्या कामा कमी, खावाचं काम जास्त झालं आमचं इकडे. बाबा, वरमाईला मध्ये मारीन कसा?
तुम्हाला देवाला करायला बोलले तुम्ही आला त्यांच्या वाटीला
अरे पाय मोडला तुमच्या वरती चढून चढून. मग रातच्या नाचाचा आम्हाला रातच्या नाचाचा नाचू का पाय मोडल्यावर. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे आमच्या दोन नंदांची हळदी, तर तिथे पण जायचं आहे आता. मी तुम्हाला काहीतरी आठ दहा दिवसापूर्वी भात कुटणीचा व्हिडिओ टाकलेला ना, त्याच दोन्ही ताईंचाच हळदीचा कार्यक्रम आहे, तर तिकडेच जायचं आहे मला. तर आता कपडे लावले एकीकडे मशीनला, लादी पोछा सगळं झालं, आता फक्त जेवण बनवायचं राहिलं आहे. आता तिकडनं मी थोडं जाऊन येते आणि छान तिथे मला व्हिडिओ शूट करायला भेटेलच, कारण की आता दोन नंदांचे आमच्या हळदी आहेत, तर त्यांची वहिनी तर व्हिडिओ बनवणारच आहे. तर चलो बघा आता आजच्या व्हिडिओमध्ये काय धमाल मस्ती आमची होते ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. ते आमच्या शेजारचे ताई, आमच्या शेजारचे ताई बरे या.
झाला सुचल.
घे. चला आता मस्त सगळ्या गावाच्या बायका जमल्या ना, अजून बाकी आहेत. कोणते कपडे धुवत असतील, कोणत्या लाद्या पुसायच्या असतील. नाही का उषा ताई?
येऊन गेल्या गेल्या.
हा उषा ताई वाटतं सगळे नंबर लावले, सासूचे नाही लवकर नंबर लावले.
तुझ्या
हा ना, माझा काही करते तुमच्या सुना शिवल्या, माझी सुना झाल्या, मी पण आठ वाजल्यापासून येईन काही. अजून चार वर्ष थांबा, फक्त चार पाच वर्ष थांबा, तर मी रवलं पाहिजे आहे ग.
बघू ना आता. चार पाच वर्षे.
मग काय जास्त अजून मी कमी झाली चार पाच वर्ष. हा. ममता ताई, दाढ कसे दाढ? रातचे मटण खावाचा नीट करून आहे ना दाढेला. चला आता थोडासा काम करू, नाही तर सगळे नंतर व्हिडिओ बनवण्याचं नाही कुठं आहे. चला इकडे बघा सगळ्या गावाशी, इकडे बघा. अरे ऐकतं करा काही जोरान, आज दिलेल्या ना काही जोशान.
कवऱ्या असतात बघ. हा मोठा बिटा कापसाल कापाल हळदी रातच्या नाचाचा मटन बिटन खावा नाही तुम्हाला हाताला तिथं घेतला घेतला. बाबा आमच्या मोठ्या जाऊबाईकडे दाखवून दे. सान्ना स्पेशलिस्ट का आम्ही नाव ठेवले. चला इकडे बघा. हा शायनिंग. मला वाटत मला वाटलं सानन करी बत्ता टाका सांग बरं. हे बघा आता इथे घेतले सान्नांचं पीठ कालवाला. याच्यामध्ये बोर टाकले ना, आता मिक्स करायला घेतले आता. हा. दर्शना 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 बरी आहे ना? किंवा भाज्या बिज्या बनवायला घेतली का तुली? बाबा असू दे असू दे, बाबाला मदत. या आमचे मोहन बाबा. बाबा बाबा इकडे बघा, या आमच्या गावातले मोहन बाबा हे जेवण बनवतात जाम भारी. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल जेवणाची तर नक्कीच आमच्या या बाबांना ऑर्डर द्या. बाबांचं काही लक्ष नाही सध्या, जाम बिझी आहे त्यांनी. अरे मोरवी काय चालेल चालेल, मला काही नारळ किस्ता येते. हा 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 चालेल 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 चालेल. लगे यांची व्हिडिओ करा, मला नारळ खावता ये नाही का? बाबा अरे मी का नवीन नवरी आहो ग? मी का नवीन नवरी आहो ग? पण नारळ किस्ता येते का नाही बघू. नारळ कसं
बघू आता या नारळ तुम्हाला का खोलता येते का?
तुम्ही काढा व्हिडिओ एडिट नाही करता. काय हे फोन बघ ना कसं तुमचं कसा किती
कविता हा नारळ जर तुम्ही दिसून दाखवला समजा जिंकला तो.
अरे मला बसला पाहिजे.
बाबा चप्पल घालून बसले. हो देवाला राग आला ना. रायगिरी नाही रायगिरी. बाबा दात तरी रायगिरी येत.
पाठी नारळाची.
ए वरमाई आली बाबा, वरमाईला बघा. ए दुसरा नारळ नाही का तिथे? आण ना मग एक.
नीट नीट डोळ्याच्या पाणी येईल.
ए कविता, बंद कसं करायचा? हा?
हा, जाम घाम फुटला रे इथे, जाम घाम फुटला. असं दाखवा ना सुनाशी डोलो असं बाबा बाबा ह काही सुनाशी पला तिला घाबरून येणार पण ती जवळ. या आमची सासूबाई पाटलांची बरं सगळ्या बारकी सुनबाई. हा ना, सगळ्यांची नानी, सगळी अख्ख्या गावाची लोक नानी बोलतात. बघा, हल्दीला इथे जवळा बनवायचा आज. या मंडळी तुम्ही ये परत आमच्या जवळा पण खपलला आलत पण होल डायरेक्ट लग्नाला. तुला तुला दिले काही शेगडी पण बरीच मोठी उडवले.
मम्मी काय
मी काय देव बी हो ग, नारळ पुरेल माझ्या अंगावर पाणी उरत आहे कमी देवी हो ग.
मी कसं लसूण सोलून घेते बघा ना.
हे बघा मी पण काम करता बा का, तर आमच्या गावाच्या लोकांना वाटत होतं बाई इकडे इकडे नुसते इकडे फिरत आहे, तिकडे फिरत आहे बघा. इकडे एकटे तिकडे बिचारी काम करते, नुसती कामावर घसरले आल्यापासून सकाळपासून. नाही गो, हा नाही येता जे येता जे. हो हो भाऊ भाऊ इधर देखो, भाऊ इकडे बघा. भाऊने एका तिकडे घातला भाजी आणि नानी चष्मा भरायला भाजी, नानी तर चष्मा भरायला असतात. सुनबाई दोघी पण आल्या तरी सासूबाई पण आल्या इकडे बघा. पैसा जीव पाहिजे सुना शिनव करूया आपण हा का. असू दे ना, मग काय झालं सासू नको काय मदत करायला सुनाशीला. हा ना, आता उद्या बघा का, उद्या नाही संध्याकाळी चारलाच बघा. अन्न करायला सुरुवात झालेली आहे. मुहूर्त केले दर्शन आणि डायरेक्ट सान्नांचा डायरेक्ट दर्शन. दर्शनाला शिकायचे आहेत म्हणजे साधना कशी करतात मला बघून थांब बोलते आज पहिल्यांदा. हा शिक शिक.
वंदनाताई, आज तुम्हाला सुट्टी दिली आहे का सान्ना करायला? आज बरं वरमाईला जरासा आराम असू दे, अख्ख्या गावात सान्ना करायला जातात. आज वर त्यांच्या त्या आम्ही करू. लगेच कसं येईल उकाला पाण्याला.
मेहरबान झाली.
बाबा बिचारा थांबले खोबऱ्याच्या किसासाठी, खोबऱ्याचा किस काय आणि
भाजी आता तयार दोन मिनिटात तयार होईल.
लगीनवाल्यांचं घर तिकडं त्या गलीमध्ये, त्यावेळी आता सेकंड फ्लोअर वरती जाणारे सगळे वैतागतात दहा वेळेला जाय जाय म्हणून. आता डोळ्यांच्या नारीचा चष्मा नक्कीच पारल काय तरी. काय बोलायचे बोला ना तुम्ही, आम्ही एका रेडीच आहे. काही शिवा द्यायचे का आम्हाला? ते ही कशी रत्ना ही कशी शिवा देते डायरेक्ट व्हिडिओ मध्ये, तशी शिवा द्यायचे ग. नारी वैतागली आता. हे बघा आता इकडे येते सान्ना करायला, सान्ना झाली का तुम्हाला दाखवतो बघ. सान्ना करायला हे देखो, हा एक पेना ठेवले आता, दुसरा इकडे भरायचं काम चालू आहे. वंद वंदना द्यायचं टेकाईने अर्चनाने घेतले आले नाही का? मग बरोबर आहे ना, शिकायला पाहिजे. इकडच्या विमल ताई आली, आपण करायला पाहिजे ना बारक्या जावाशिवी. आज मोठ्या जावाशी जरा आराम पाहिजे साधना करायला.
आले ठेवा
रातच्या नात्याचे आहे ग, सर तर करू नका ना, आताच पाय दुखतील.
कोण मी आपण नाही नाचता बाबा.
कला आपण नाचू ना, व्हिडिओ बनवू आपण मस्त.
आली सकाळचे गेलो कामांच्या आता आता.
डायरेक्ट तुला कोल्यांचंच काम दिले. हा इकडे बघा चवला धावला लागली.
हे काय जेव्हा म्हणून फोटो काढायला काढले का नाही?
बाबा काढला ना तुमची काय आयडी बिडी आहे तुमचा?
अर्धा तास नाही ना, अर्धा तास आलो होता ना काल.
आमच्या बा- आमच्या बाबाला डीएम करा. तुम्हाला जर कार्यामध्ये स्वयंपाक काही जर लागत असतील तर आमच्या बाबाला डीएम करा. आमच्या बाबाचं नाव आहे मोहन घरत.
हा बरोबर.
बाबा काही मोबाईल नंबर असेल तर सांगा ना पटकन.
हा
तुमचा मोबाईल नंबर सांगा. तुम्ही जेवणाची ऑर्डर घेता ना? हा मग मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा eight three nine zero one double five one four one.
हा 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 आमच्या मोहन बाबांना डीएम करा. यांचं नाव आहे मोहन घरत. आणि ज्या ऑर्डर द्या. तुम्ही मांसाहारी बिवसारी सगळा बनवता ना बाबा?
हा सगळा मटन चिकन बिकन सगळं.
मांसाहारी बिवसारी सगळा बनवता ना? सगळा. हा डीएम करा आमच्या बाबाला. म्हणजे इकडे हिने घेतले मस्त जवला धवाला.
तुम्हाला
जवल्या जवल्याचा कॉन्टॅक्ट याच्यावर दिले जाऊबाई.
कोपरमध्ये कोपरमध्ये एक कोपरमध्ये एकच मोहन आहे.
हा कोपरमध्ये आमच्या एकच मोहन घरात. या बा आमच्या नवऱ्या पिवल्या आवऱ्या झाल्या तर वळखत पण नाही आज.
इकडे बघा, नंदाशिवाय मगाशा भाकरी घेतले, पुरुषाच्या चान्स नाही म्हणून मागवायची. ताई इकडे बघा, ताई इकडे बघा. ही म्हणली आता झाली जे. हे कर हाय कर, हाय कर बाबू, हाय कर.
ब्लॉग करते. हो, तुला तुझा ब्लॉग मध्ये.
माझे मामाचा स्पेशली फोटो काढा. मामाला तर.
हा, मंजुला आवाज आवाजा लढते गेला. या जेवायला जवळा बनवले, पण तो जवळ्याचा पातेला तिकडं. आता जवळा आणला गावा जायचा, जवळा आणला तर भाकरी पण लागतील, घरच्या भाकरी आणायला लागतील ताई, कालच्या रेलेल्या शिल्ल्या. या मंडळी जेवायला तुम्ही तर बघितलं जेवणामध्ये काय होतं. जेवण आम्हीच बनवलं म्हणजे तुम्हाला माहित पडलंच. दे थोडंसं टाका. चला, भाऊ जवळ घेऊन आल्या. बस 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 बस. तोंडाला पाणी बी गेला का जवळा भाऊच्या? नाही, तोंडाला पाणी बी यावासाठी इथं न मला पतासाठी तो आज दिला जावाचा रातचे. जा बापडे घेऊन ये, जा जा त्या डब्यात जा, तिच्या डब्यान काय डब्बा होता ना जेवण वाढतं तिकडे जा. तर मंडळी आताच जाऊन आले मी हळदीतून आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसं वाटला हळदीचा, जी आमची पूर्ण व्हिडिओमध्ये धम्माल मस्ती होती आमच्या जावाजावांची, ते तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. मंडळी बाय बाय.